चौक जिल्हा परिषदेमध्ये उमेदवार मोतीराम ठोंबरे आणि त्यांचे बंधू विभाग प्रमुख सुधीर ठोंबरे या दोन भावांचं जे काम आहे ते अमूल्य असल्याची भावना चौक जिल्हा परिषदच्या मतदारसंघातील सेनेचे नेते प्रवीण मोरे आणि राजू मोरे यांनी व्यक्त केलं आहे. काय म्हणाले मोरे बंधू, ऐका.
चौक जिल्हा परिषद हा तसा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे आणि आज परत जे सुधीर शेटनी जे या मतदारसंघामध्ये जे काम केलं आहे आणि त्या कामाचीच आज पोचपावती तुम्हाला बघायला मिळाली. आणि सुधीर शेटच्या संदर्भात म्हणायचं म्हटलं तर ग्राउंड लेवलला म्हणजे ग्राउटीवर जाऊन काम करणारा माणूस आहे. आणि यावेळेस आम्ही असं ठरवलं आहे की ग्राउंड म्हणजे घराघरात जाऊन आज लोकांचा एवढा मागील 10 वर्षामध्ये यांनी जी कामं केली त्या कामं म्हणजे कुठल्या गाववाडीमध्ये कुठलं असं काम गेलं नाही आणि कुठल्या वाडीत काम पोचलं नाही असं बोलता येणार नाही. म्हणून त्यामुळे सर्व लोकांच्यात एक चांगलं उत्साह आणि चैतन्याने लोक आज बाहेर पडलेत. तुम्ही आज पाहिलं, आज भव्य अशी रॅली निघाली, त्याच्यातच आमचा नक्की विजय असं मानलं जातं. आणि ज्या मागच्या जिल्हा परिषदपेक्षा आत्ता विक्रमी मताने सीट येईल आणि समोसाची डिपॉझिट जप्त केल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही.
मूलतः चौक जिल्हा परिषद हा शिवसेनेचा एक बालेकिल्ला आहे. ह्या बालेकिल्ल्यांना आता आम्हाला तर वाटायला पाहिजे का बाबा उमेदवारच आम्हाला वाटतं तो भरायला गेला तोच आम्हाला वाटतं मागे सरला का आमची रॅली पाहून. तर आता माझ्या मित्रांनी प्रवीण मोरेंनी सांगितलं, मला तर वाटतं प्रवीण आपल्या ह्या विषयावर पाहिजे का आपल्या समोरच्या माणसाला गावातनं जवळजवळ 200 मतं असतील तर त्याला फक्त 10च मतं द्यायची समोरच्या उमेदवाराला, हीच आमची अपेक्षा आहे. आणि म्हणजे भरपूर काय भरपूर मताने सुधीर ठोंबरे विभाग प्रमुख आमचे आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही ते जसे बोलतील त्या हिशोबाने आम्ही आमचं कामाला लागू. मतदारांकडे आम्हाला मतं मागताना असं मतदारांचं कारण का पूर्ण मतदारांचं म्हणजे कुठलंच काम अजून शिल्लक राहिलेलंच नाही आहे. त्यांनी आम्हाला दाखवा बा असं असं काम करणार आहोत आणि मोतीराम शेठ निवडून आल्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी आम्ही ते काम चालू करू. मला नाही वाटत काही अशी कामं राहिलेली आहेत आमच्या जिल्हा परिषद वार्डामध्ये. हो, 100 काय अजून त्याच्याबद्दल तुम्ही टक्के असाल तर अजून 200% पण निवडणूक आता तुम्हाला विजयाची होऊन देतो तुम्हाला. भरपूर आम्हाला भरघोस मताने विजय व्हायचा आहे.